पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
तीन गाभण म्हैशींचा विषबाधेने मृत्यू. मालगाव येथील दुर्दैवी घटना, शेतकऱ्यांचा आक्रोश. मिरज तालुका, मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की सिद्धेवाडी रोड, मोरिया कॉलनी येथे शेतकरी शिवाजी हरिबा माळी यांचा 6-7 जनावरांचा गोठा आहे. नेहमीप्रमाणे सायंकाळी जनावरे दावणीला बांधण्यात आली होती. रात्री 9च्या सुमारास गाई व म्हैशींना वैरण घालून शिवाजी माळी झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे चिरंजीव उठून बाहेर आले असता त्यांची नजर गोठ्यात पडलेल्या म्हशीकडे गेली. त्यांनी आपल्या वडिलांना बोलावले. म्हशीची काहीच हालचाल होत नसून पडलेल्या दिसल्या. तीन म्हशी पोट फुगून दावणीला मृत्युमुखी पडलेल्या दिसून आल्या. शिवाजी माळी यांनी तातडीने पशुसंवर्धन विभागास फोन करून संपर्क साधला असता पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त अनिल इंगवले व मालगाव गावचे तलाठी संजय खरात घटनास्थळी पोहोचले. जागेवरच पंचनामा करण्यात आला. यावेळी डॉक्टर प्राथमिक पाहणी केली असता विषबाधा प्रकार झाल्याचं त्यांनी सांगितलं. तीन म्हैशी गाभण असून अंदाजे 3 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. शवविच्छेदन झाल्यानंतरच नेमके कारण स्पष्ट होईल असे डॉक्टरांनी सांगितले आहे. अचानक झालेल्या दुर्दैवी घटनेने माळी यांच्या कुटुंबावर मोठं संकट आल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. यावेळी मालगाव येथील शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने पाहण्यासाठी गर्दी केली होती. तातडीने शासकीय मदत मिळावी याकरिता मालगावचे तलाठी पंचनामे करून मदत कार्य करत आहेत. माळी यांची घरची परिस्थिती हलाखीची असून त्यांना शासनाकडून नुकसान भरपाई मिळणे गरजेचे आहे. Dharmveer News, Vikrant Londe, Miraj.
Hariba Mali. माझ्या तीन म्हशी आहेत आणि मी साधा गरिबीतला माणूस आहे. तीन म्हसरांना संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत वैरण घातलो आहे. 9 वाजता जेवण करून 10 वाजता झोपलो आणि अकस्मात सकाळपारी उठल्यानंतर मी थोडी माझी इतरिक जनावर आहेत त्यांना लागून गाई होती, ते गाईला काही झाले नाही. आणि शेरडं बांधत असताना मुलग्यानं बघितलं, पप्पा हे काय झाले मसरांना बघा इकडं. मी म्हणले एका म्हशीकडे लक्ष दिलो, काय झालं नाही. म्हणले याला झोपली असेल. झोपली म्हणतरी पप्पा तिन्ही मसराकडे बघा की म्हणले. तिन्ही मसराकडे बघतो तर गायब, सगळीच गायब झाली ते. त्यावेळेला माझा बोलण्याचा उद्देश म्हणजे काय, पोटीला मुका असं झालेलं आहे. परिस्थिती माझी गरीब, ती अगदी हायक येत नाही. मालकीण दररोज डेली दुसऱ्याच्या रोजगारात कामासाठी जाते आहे. माझ्या पाठीमागे एक मुलीचं लगीन झालेलं आहे, 3 पोरं आहेत. गरीब एक पोरगा अपंग आहे.
किती होते?
एक आता 2-2.5 महिन्यात येत होते. एक 5-6, 7-8 महिन्याची गाभ आहे, एक 5-6 महिन्याची गाभ आहे. अशी तीन म्हसरं आहे ती.
आलं.
जवळ आता याच्या हिशोबानं बघायला गेलं तर एक 2, 2.5-3 लाखापर्यंत किंमत होईल मसरांची.
एवढं नुकसान झालेलं आहे.
वैरण घालत होतोच सर्वांना.
मग नेहमी वैरण घालताय तशीच वैरण तुम्ही घातलेली आहे.
वैरणचं काय प्रॉब्लेम वाटत नाही.
मग तुम्हाला काय वाटतं, कोण दगा फटका वगैरे काय केला असेल?
दगाचा फटका झाला असं वाटतं. आता रातना आपण कोणी काय केले आपल्याला काही कल्पना नाही. दगा फटक्यातून झाले. आम्ही वैरण नेहमीच घालतो असतो.
ठीक आहे.
मी डॉक्टर अनिल इंगोले, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, तालुका पशुचिकित्सालय मिरज. आज सकाळी मला 8 वाजता यांचा फोन आला. काय नाव आहे तुमचं?
शिवाजी.
शिवाजी हरिबा माळी.
शिरा शिवाजी हरिभाऊ माळी.
माळी.
यांचा फोन आला मला की अचानक माझ्या तीन म्हशी डेथ झालेले आहे, म्हणून आम्ही पोस्टमार्टम करण्यासाठी इथे आलेलो आहे. सध्या तरी अंदाजे ही पॉयझनिंगचे केसेस वाटत आहे, पण जोपर्यंत PM होत नाही आणि पुढचे आम्ही व्हिसेरा राखून ठेवणार आहे त्याचा आणि व्हिसेराचा रिपोर्ट जेव्हा आमच्या प्रयोगशाळेकडून येईल त्यावेळेला याचं कन्फर्मेशन होईल. त्यांचं वाटत आहे सर, SCN poisoning म्हणून एक हे असतो, हायड्रोसायनिक ॲसिड पॉयझनिंग होतं. तर मला बेड्यातमध्ये सुद्धा असे केसेस आले होते, त्याचे रिपोर्ट्स आहेत ना SCN पॉयझनिंगचे आलेले आहे.
मग चाऱ्यातून होतं.
चाऱ्यातून होतं.
मी श्री SB Kharat, Talati Malgaon. तासाभरापूर्वी मला श्रीयुत येथील शेतकरी शिवाजी हरिबा माळी यांचा फोन आला की त्यांच्या तीन म्हैशीचं आकस्मिक मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी येऊन आम्ही आता पंचनामा केलेला आहे. माझ्याबरोबर डॉक्टर इंगोले साहेबसुद्धा आलेले आहेत. ते या ठिकाणी आता पोस्टमार्टम करणार आहेत. अद्यापर्यंत मृत्यूचं निश्चितपणे कारण समजू शकलेलं नाही. त्यांचा पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला याबाबत समजणार आहे. शासनाकडून हे नियमानुसार असणारी सानुग्रह अनुदानाची आर्थिक मदत त्यांना देण्यासाठी आम्ही या ठिकाणी पंचनामा केलेला आहे आणि ते आम्ही शासनाकडून त्यांना मिळवून देत आहोत.